टाकळी राजेराय जिल्हा परिषद प्रशाला शाळा केवळ 3 शिक्षक व 2 प्रशिक्षणार्थी शिक्षक यांच्याच भरोश्यावर चालत असल्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यातच ज्या दिवशी पेपरला सुट्टी असल्यानंतर शिक्षकाला शाळेत हजर राहणं बंधनकारक असताना देखील शिक्षक आज शाळेत आले नसल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव यांनी गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे केली आहे.
आज रोजी आम्ही जिल्हा परिषद टाकळी राजाराय या शाळेला भेट दिली असता तेथे 4 शिक्षक शासकीय कामानिमित्त गेल्याचे कळले व 4 शिक्षकाच्या भरोश्यावर जिप प्रशाला शाळा आहे असं निदर्शनात आलं व तेथे CC कॅमेरे देखील बंद होते व ज्या दिवशी शिक्षकांचा परीक्षेचा दिवस ऑफ असतो त्या दिवशी पण शिक्षक शाळेमध्ये उपस्थित नसतात, ते घरीच असतात असा प्रकार आज रोजी कळला. त्यानिमित्त आम्ही निवेदन घेऊन जीप गट शिक्षणाधिकारी यांना निवेदन दिलं, तसेच BDO साहेबांना पण निवेदन देऊन हे बाब निदर्शनात आणून दिली. गट शिक्षणाधिकारी यांच्या पण वाघ साहेबांच्या निदर्शनात ही बाब आणून दिली आणि पुढील त्यांची कारवाई करावी ही शालेय पालकांची अपेक्षा.